आज अंबाजोगाई कृती समितीकडून अ, सर्व ठेवीदारांच्या वतीने आपण अ, अ, म्हणजे बाईट देत आहोत. त्या बाईटसाठी अ, आजपर्यंत आपणाला अ, बाईट देण्यासाठी अ, सुनील स छत्रपती SAMBHAJINAGARचे सु संपादक श्री सुनील टाक हे यांच्याकडून आपणाला वेळोवेळी अ, मदत जे होते त्या मदतीच्या अनुषंगानं आणि त्यांनी सांगत असलेल्या कारवाईसाठी आपण हे सगळी ॲक्टिव्हिटीज करत आहोत. तर अंबाजोगाई कृती समिती अ, कडून जे काही अ, बाईट द्यायची होती त्या अनुषंगानं मी स्वतः एक पंधरा वीस दिवस माझे मेहुणे वारले असल्याकारणानं मी या गोष्टीमध्ये लक्ष दिलेलं नव्हतं. अ, गेल्या सतरा तारखेपासून मी त्याच का कार्यात होतो. आज मी तिकडून अ, वापस अंबाजोगाईला आलेलो आहे. त्यामुळं मी सर्वांची एकदा माफी मागून अ, मी हे बाईटला सुरुवात करत आहे. आज अ, आपण अ, जे काही अ, ग्रुपवर किंवा इतर आपल्या ज्या काही माहिती आहेत त्या माहितीच्या अनुषंगानं आपण एक अ, सर्वांना माहिती देत आहोत की आपल्या ज्या काही ज्ञानराधाच्या ठेवी आपणाला त्वरित मिळाव्यात यासाठी आपण ज्या काही कारवाया करणं आवश्यक आहेत त्या करणं गरजेचंच आहे आणि त्यासाठी आपली संघटन किंवा एकत्रितपणा येणं आपल्याला अत्यंत गरजेचं आणि काळजी अ, सर्वांनीच घेणं गरजेचं आहे. यासाठी मी सर्वांना मी अ, आपल्या कामकाजाच्या बाबीमध्ये अ, नियोजन करण्यासाठी आपणाला मी माहिती देत आहे. आपण सर्वांनी मिळून एकत्र येणं हे आपली काळाची गरज आहे, तरच आपल्याला लवकरात लवकर ठेवी आपल्या मिळतील. अन्यथा आपल्याला वेळ काढू धोरण जे शासनाला योग्य पाहिजे आहे तसंच त्याप्रमाणे शासन करत आहे. त्याच्यासाठी सुरुवातीलाच मी असं मी तुम्हाला सांगू शकतो की बाबा अ, जी म- <clears throat> फलटणची दूध डेअरी आहे ही जे काही आता ग्रुपवर आपल्या व्हायरल होत आहे, खास माजी खासदार यांच्याकडून जी काही चारशे कोटीची प्रॉपर्टी होती ते प्रॉपर्टी सुरेश कुट्टेला त्याच्यावर बर्डन टाकून त्याला एक हजार कोटीला घ्यायला लावली आणि त्याची परत पुन्हा आणखीन दिली चौदाशे चारशे कोटी दिली. अशी टोटल प्रॉपर्टी आपल्याला ती चौदाशे कोटी रुपयाला पडले पडलेली आहे. आणि ही शासन आता जे काही राजकर्ते आहेत यांनी आपल्यावर किंवा त्यांच्यावर बर्डन आणून त्यांच्यावर गुन्हे नोंद करायला करून किंवा त्यांना ह्याच्यामध्ये अडकवून ती आता ती चारशे कोटी रुपयाला ती परत वापस घेण्याच्या प्रयत्नात आहेत. तर यामध्ये सर्व ठेवीदारांचं नुकसान आहे आणि यासाठी सर्व ठेवीदारांनी एकत्र येऊन याच्याबद्दल आवाज उठवणं गरजेचं आहे. यासाठी अंबाजोगाई ठेवीदार कृती समितीकडून वेळोवेळी तपासी यंत्रणेला माहिती देण्याचं काम करत आहे आणि करत करत बी आहोत. मात्र यामध्ये जी काही राजकीय मंडळी आहे त्या राजकीय मंडळीचा हेतू साध्य करण्यासाठी तपासी यंत्रणेवर त्यांचाही बद दब दबाव तंत्र निर्माण करून त्या प्रॉपर्टीबद्दल तपास करू देत नाहीत. तर महाराष्ट्र शासन जर ठेवीदारांच्या बाजूने असेल तर त्या महाराष्ट्र शासनाने या आत्तापर्यंत ज्या काही गोष्टी व्हायरल होत आहेत आणि ज्या काही बातम्या समोर येत आहेत तर त्या बातम्याच्या बाबीमध्ये तपास यंत्रणेला तपास करू देत नाही, ही आम ठेवीदारांकडून शासनावर आरोप हा हा आहे. तर शासनानं या बाबीमध्ये ठेवीदारांचा रोष पत्करून घेण्याच्या ऐवजी त्यांनी प्रत्यक्ष त्या ह्या ज्या काही गोष्टी व्हायरल झालेल्या आहेत त्या व्हायरल झालेल्या गोष्टीची तपास यंत्रणेला सक्त आणि ताकदीच्या सूचना देऊन त्या तपास करण्यासाठी त्यांना भाग पाडावं, ज्यामुळे की ठेवीदारांना त्यांचा हक्क आणि त्यांचे पैसे त्वरित मिळण्या मिळण्याचा प्रयत्न होईल. त्याचप्रमाणे जे काही कॉम्पिटंट अथॉरिटी आहे त्यांच्याकडे चाळीस ऐंशी प्रॉपर्टीचा लिलाव करण्यासाठी ते प प्रस्ताव हा स्पेशल कोर्टाकडं मंजुरीसाठी पाठवलेलं आहे, परंतु कोर्टामधून आजपर्यंत आणखीन काय त्या प्रॉपर्टीचा लिलाव करण्यासाठी परवानगी मिळालेली नाही. तर यामध्ये कॉम्पिटंट ऑथॉरिटी का कमी पडत आहे याच्यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि यावर आवाज उठवणं हे गरजेचं आहे. त्याच अनुषंगानं लिक्विडेटरकडे जे काही प्रॉपर्टी किंवा त्यांचं जे काही कर्ज आहे त्या कर्जापोटी ज्या काही वसुली झालेल्या आहेत आणि त्यांच्या आपल्या जे काही ठेवी आहेत आपण ज्या परिशिष्ट एक प्रमाणे दाखल केलेल्या आहेत ह्या परिशिष्ट एक प्रमाणे त्यांनी जे काही प्रेस नोट करून दाखल करून आपल्याला त्याची माहिती देणं आवश्यक आहे. आजपर्यंत आपण अंबाजोगाई ठेवीदार कृती समितीकडून आत्तापर्यंत चौऱ्याण्णव पत्र दिलेले आहेत. त्या चौऱ्याण्णव पत्राचं त्यांनी कसल्याही प्रकारचं आपल्याला उत्तर दिलेलं नाही. आपण या बा त्याच अनुषंगानं अंबाजोगाई कृती समितीकडून जे काही वसुली दावा किंवा क जे दिलेला आहे, दाखल केलेला आहे, त्या वसुली दाव्याच्या संदर्भामध्ये काही आपल्या हित हितचिंतक बंधूंनी त्याच्या बाबतीमध्ये सर्व ठेवीदारामध्ये संभ्रम निर्माण निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये बी जागरूकता राहणं आवश्यक आहे. या बाबतीमध्ये मी इच्छामरण उपोषणाच्या वेळेस अंबाजोगाई ठेवीदार कृती समितीकडून सर्वांना या बाबतीतली माहिती दिलेली होती की या विषयाच्या म्हणजे वाणिज्य वसुली दावा जर तुम्ही दाखल केला तर त्या दाखल केलेल्या दाव्यामध्ये कोर्ट कोर्ट असे ऑर्डर करत आहे की ती आमच्याकडे पैसे आणून भरा. आत्तापर्यंत म्हणजे परतूरच्या किंवा फुलंब्रीच्या आणि काही लवादा कोर्टाकडून म्हणजे कंझ्युमर कोर्टाकडून बऱ्याचशा काही ऑर्डर निघालेल्या आहेत आणि त्यांना ते पैसे देण्यासाठी सुद्धा ऑर्डर झालेले आहेत. या बाबतीमध्ये आपल्यामधल्या हे दुष्ट माणसांच्याकडून ही गोष्ट निदर्शनास आपल्यासमोर आणून दिलेली नाही. मात्र अंबाजोगाई ठेवीदार कृती समितीनं जे काही दावा दाखल केलेला आहे त्या दाव्यामध्ये अंबाजोगाई ठे कृती समितीकडून कोर्टाला आमचे पैसे द्या म्हणल्यानंतर मात्र आपल्याला संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न काही ठेवीदारांनी केलेला आहे. तर अशा ठेवीदारांना पासून आपण सर्वांनी ठा सावध राहावं आणि त्यांना त्यांची जागा दाखवून द्यावी अशीच मी तुम्हाला विनंती करणार आहे. आणि मी तुम्हाला इच्छामरण उपोषणाच्या वेळी ह्या सर्व गोष्टी तुम्हाला सर्व समक्ष मी समजावून सांगितल्या होत्या की या बाबीमध्ये तुम्ही केल्यानंतर काय होतं, या कोणत्या गोष्टी केल्यानंतर काय होतं आणि कोणत्या गोष्टी केल्यानंतर काय होत नाही या बाबीमध्ये सांगितलेलं आहे. मॅक्झिमम आत्तापर्यंत जे काही तपासी यंत्रणा आहेत त्या तपासी यंत्रणेने बऱ्याचशा ठिकाणी संचालक मंडळाला अटक करून बऱ्याचशा ठिकाणी त्यांनी चार्जशीट किंवा दोषारोपपत्र दाखल केलेले आहे. या दा दोषारोपपत्राच्या अनुषंगाने त्यांनी पण क्लबिंग करणं सगळे गुन्हे एकाच ठिकाणी चालवण्याची परवानगी हायकोर्टामध्ये मागितली होती, परंतु त्यांना त्याच्यामध्ये काही यश प्राप्त झालेलं नाही. त्या यश प्राप्त झालेलं नसल्याकारणानं ज्यांचे ज्यांचे चार्जशीट दाखल झालेले आहेत त्या चार्जशीटमध्ये सर्व त्यांनी आता बेल मागण्याचा प्रयत्न करत आहेत. तर त्यामध्ये जे सर्व ठेवीदारांनी एकमेकाला सहकार्य करणं गरजेचं आहे आणि त्यांच्या बेल रिजेक्ट कशा होतील याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीमध्ये मी बऱ्याचशा ठिकाणी किंवा ग्रुपवर माझ्या आमच्या अंबाजोगाई ठेवीदार कृती समितीकडून जे काही शपथपत्र दाखल केले त्या अनुषंगानं प्रत्येक ठिकाणी म्हणजे जसे मी केजमध्ये दाखल केले होते आणि अंबाजोगाईमध्ये बी दाखल केलेले आहेत. केज कोर्टाचा निकाल आलेला आहे. अंबाजोगाई कोर्टाच्या बाबतीमध्ये त्यांनी फार स्टडी करत आहेत आणि त्या स्टडी करून आपले मुद्दे त्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत ते आपण त्या सरासर टोटली खो खोडून टाकलेले आहेत. माझं आणि आमच्या अंबाजोगाई ठेवीदार कृती समितीकडून जे काही शपथपत्र दाखल केलेले आहेत ते अ, जवळपास बारा पाणी शपथपत्र दाखल केलेले आहेत आणि त्या शपथपत्रामध्ये त्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत ते सर्व आपण खोडून काढलेले आहेत. तसा अ, हे या बाबीमध्ये सगळ्यांनी मिळून काळजी घेणं आहे. एम पी आय डी कायद्यामध्ये जे काही ऐंशी प्रॉपर्टी घेतलेल्या आहेत त्याच्यानंतरच्या प्रॉपर्टी कुठं गेल्या आणि का गेल्या नाहीत आणि का क त्या बाबतीमध्ये कारवाई होत नाही, याच्यामध्ये शासन दिरंगाई का करत आहे? तर याच्या अ, जे आज घडीला आपल्या अ, दूध डेअरीच्या संदर्भ- संदर्भामध्ये अ, फलटणच्या याच्यासाठी जे काही अ, खासदार आहेत, आमदार आहेत अ, किंवा राज्यकर्ते आहेत, यांनी त्याच्यामध्ये अ, त्यांची पोळी भाजून घेण्याचं काम करण्याचं क- कार्य करत आहेत आणि त्याला शासन सहकार्य करत आहे. याच्यावर सुद्धा सर्व स- ठेवीदारांनी अ, एकत्रितरित्या त्यांच्यावर आवाज उठवणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. ज्यांना कोणाला अ, आपल्या या दाव्यामध्ये मी जी तुम्हाला अगोदरही सांगितलेलं आहे आणि आत्ताही सांगत आहे, प्रत्येक कोर्टामध्ये तुम्ही गेलात तरी पण मात्र या अ, वाणिज्य वसुली दाव्यामध्ये कोर्ट ऑर्डर अशी करत आहे की त्या कोर्टामध्ये पैसे आणून भरा. बाकीचे कोर्ट असं सांगतात की त्यांना पैसे देऊन टाका. देऊन टाकण्यामध्ये आणि कोर्टामध्ये पैसे भरण्यामध्ये हा अ, जमीन आसमानचा फरक आहे. तर त्यासाठी सर्वांनी आपापल्या परीनं अ, वसुली दाव्याचा, वाणिज्य वसुली दावा अ, तोही प्रॉपर्टी अटॅचमेंट बिफोर जजमेंट या सदरीखाली त्या दावा दाखल करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. त्याच्यासाठी आम्हाला अंबाजोगाई कृती समितीचा आपण आम्ही जे दाखल केलेले आहे त्या दाखल केलेल्या दाव्याचा रेफरन्स घेऊन त्याप्रमाणे नवीन दावे दाखल करावेत अशी मी तुम्हाला माझी कळकळीची विनंती करतो. एवढे बोलून अ, मी आपणाला दोन शब्द माझे सं संपवतो. तरीही मी परत एकदा आणखीन सांगतो की आपण सुनील टाक अ, जे काही पत्रकार आहेत त्यांच्या अ, त्यांचा आपल्याला सपोर्ट एवढा आहे की त्यांनी स्वतःहून आवाज उठवतात, ते स्वतःसुद्धा प्रयत्न करतात आणि सगळ्या शासनाला जागं करण्याचं काम करतात आणि ते आपल्यासाठी आणि अंबाजोगाई ठेवीदार कृती समिती सर्व ठेवीदारांच्या वतीनं अ, आपली बाजू भक्कमपणे मांडण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि जोपर्यंत आपले पैसे ए रुपया तो रुपया आपल्याला सर्वांना मिळत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या सगळ्यांच्या अ, सानिध्यातून अ, आम्ही प्रयत्न करणार करत आहोत आणि करणार आहेत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द बोलतो. जय हिंद,
जय हिंद. जय हिंद.
जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ठेवीदार, जय ठेवीदार.
जय महाराष्ट्र. जय हिंद. जय महाराष्ट्र. जय ठेवीदार. जय ठेवीदार.